खोट्या कागदपत्रांच्या आधारे चोरीच्या गाड्या विकणाऱ्या चोराला नवी मुंबई पोलिसांनी ठोकल्या बेड्या. महाराष्ट्रासह नागालँड, अरुणाचल प्रदेशात, दिल्ली, इतर राज्यातील गाड्या चोरून त्यांचे खोटे कागदपत्र तयार करून विक्री करणारी टोळी नवी मुंबई पोलिसांनी जेरबंद केली आहे. यात एकूण 9 आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून तब्बल 29 ट्रक म्हणजे 5 कोटींच्या वर मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. यातील मुख्य सूत्रधार जावेद मनियार आपल्या इतर साथीदारांकरवी चोरी केलेले ट्रक, त्यांचे खोटे कागदपत्र एका सहभागी परिवहन महिला अधिकारी यांच्या मदतीने बनवून त्या गाड्या विक्री करण्याचे काम करत होता. नवी मुंबई पोलिसांतील परिवहन विभागाचे पोलीस निरीक्षक शशिकांत चांदेकर आणि त्यांच्या टीमला याबाबतची माहिती मिळताच सखोल चौकशी आणि तपासाच्या आधारे या चोरीच्या रॅकेटचा पर्दाफाश केला असून पुढील तपास सुरू आहे. याबाबत अधिक माहिती दिली गुन्हे अन्वेषण विभागाचे उपायुक्त अमित काळे यांनी दिली आहे.
जावेद मनियार हा मुख्य सूत्रधार आहे. याचे काही एजंट्स त्यांनी ठेवलेले आहे. कागदपत्र तयार करणारी काही लोक हे उत्तर प्रदेश, हरियाणामध्ये आहेत. त्यानंतर त्या गाड्यांचं रजिस्ट्रेशन अरुणाचल प्रदेशला करणारी एक टोळी वेगळी आहे, री रजिस्ट्रेशन अमरावतीला करणारी टोळी वेगळी आहे, गाडी विक्री करणारी त्याची टोळी वेगळी आहे. अशा बऱ्याचशा लोकांचा त्याच्यामध्ये सहभाग आहे. आतापर्यंत 9 लोक आम्ही जे आहे ते क्रिमिनल कॉन्स्पिरसीमध्ये अरेस्ट केलेले आहेत. नक्की याच्यात आणखी काही लोकांचा सहभाग असल्याचं समोर येणार, त्यांच्या आम्ही अरेस्ट करून ती पण माहिती आम्ही वेळोवेळी आपल्याला कळवू. स्टेट और इंटर डिस्ट्रिक्ट एक रॅकेट आहे, ज्याच्याबद्दलची जी ट्रक चोरणे किंवा ट्रक ॲग्रीमेंटवरती विकत घेणे आणि अशा ट्रकची री रजिस्ट्रेशन करून विक्री करणे, अशा रॅकेटची इन्फॉर्मेशन जेव्हा आमच्या मोटर व्हेकल सेलचे PI Chandekar आणि त्यांच्या टीमला मिळाली, क्राईम ब्रांच नवी मुंबईचे ACP Landge आणि संपूर्ण क्राईम ब्रांच याच्यामध्ये काम सुरू केलं <clears throat> आणि याच्यामध्ये जावेद मनियार या मुख्य सूत्रधारास आम्ही अटक केलेली आहे, ज्याच्यावरती महाराष्ट्रामध्ये 10 गुन्हे आणि इतर राज्यांमध्ये एकूण 9 गुन्हे असे 19 गुन्हे दाखल आहेत. यांची मोडच अशी आहे की गाडीचे खोटे कागदपत्र बनवायचे चोरलेल्या गाड्यांचे, किंवा जे लोक ओनर आहेत गाड्यांचे हप्ते भरू शकत नाही लोनच्या, अशा गाड्या यांच्याकडनं ॲग्रीमेंटवरती घ्यायच्या, ते लोनचे हप्ते पुढचे आम्ही भरतो असं सांगून, आणि मग अशी गाडी नंतर काही महिन्यानंतर चोरी गेली म्हणून दिल्ली, हरियाणा अशा ठिकाणी कंप्लेंट रजिस्टर करायची, त्या गाडीचे खोटे कागदपत्र बनवायचे, नवीन इंजिन नंबर, चेसिस नंबर दर्शवून त्या गाड्या अरुणाचल प्रदेश, नागालँड इत्यादी ठिकाणी रजिस्टर करायच्या. त्यानंतर तिथली NOC प्राप्त करून त्या अमरावती RTO, Nagpur RTO या ठिकाणी त्याचं री रजिस्ट्रेशन करायचं आणि तिसऱ्याच माणसाला ती गाडी पुन्हा जेन्युन आहे असं समजून त्याची विक्री करायची. अशा प्रकारच्या रॅकेटमध्ये नवी मुंबई पोलिसांनी आतापर्यंत 29 गाड्या जप्त केलेल्या आहेत. <clears throat> Haryana आणि उत्तर प्रदेश या ठिकाणच्या 9 गुन्ह्यांमधल्या पण गाड्या अजून जप्ती करायचं काम आमचं सुरू आहे.
याच्यामध्ये RTOचे तीन officers, assistant motor inspector, inspector आणि ARTO रँकचे आम्ही अरेस्ट केलेले आहे. टोटल 9 लोक आतापर्यंत याच्यामध्ये अरेस्ट झालेले आहे. आता तपास जो आहे तो अजूनही सुरू आहे. पत्र याच्यामध्ये दोन आधार कार्ड एकाच व्यक्तीच्या नावाने आहे, पॅन कार्ड आहेत. त्याच्यानंतर एकच मोबाईल नंबर हा चार वेगवेगळ्या इस्मांच्या नावाने रजिस्टर्ड झालेला आहे. एकच व्यक्ती जरी वेगळे असले त्याचा मोबाईल नंबर एकच आहे. त्याच्यावरती यांना OTP यायचा आणि त्या OTPच्या माध्यमातून री रजिस्टर्ड झालेली जी गाडी आहे अमरावतीला, ती गाडी त्यांचा RC book जे आहे ते त्यांना डिलिव्हर व्हायचं आणि त्याच्या आधारे ह्या गाड्यांची विक्री व्हायची.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.